बघा मुलांनो, आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून शिष्यवृत्ती असो किंवा एन एम एम एस परीक्षा असो किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, यामध्ये आपल्याला अपूर्णांकाची बेरीज ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि आपल्याला अपूर्णांकाची बेरीज करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या जेणेकरून आपलं चुकणार नाही. आणि मी आज तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ते मी या ठिकाणी सांगणार आहे. तर आपण आता पहिलं उदाहरण घेऊया. पहिलं उदाहरण वाचा बरं. हा, अगदी बरोबर, पाच छेद सात अधिक आठ छेद चार. आता या ठिकाणी मला सांगा, हे छेद कसे आहेत? सारखे आहेत का वेगवेगळे आहेत? हा, मग ज्या वेळेला छेद सारखे नसतात त्यावेळेला आपल्याला पहिलं काम करायचं आहे, यांचे सर्वप्रथम छेद एकत्र सॉरी सारखे करूया आपण. तर या ठिकाणी मी बरोबरचं चिन्ह दिलेलं आहे. आता छेद समान करण्यासाठी काय करायचं बघा, या दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानं याला अंशाला आणि छेदाला गुणायचं बघा या पद्धतीने. ओके, आता चार आणि पाचचा गुणाकार या ठिकाणी पाच गुणिले चार, सात गुणिले चार अधिक, आता या छेदानं अंशाला आणि छेदाला गुणूया आपण. चला, सात गुणिले नाही सॉरी अगोदर हा अपूर्णांक आहे ना, म्हणून हा अगोदर घ्यायचा, आणि चार गुणिले सात. आता काय करू आपण, सरळ सरळ बघा, पावन चौक वीस, सात चौक अठ्ठावीस, अधिकचं चिन्ह अगदी सेंटरला आलं पाहिजे, आठी साती छप्पन आणि सात चौक हा. आता पहा बरं, छेद समान झालेत का? छेद समान झाले. आता छेद समान झाल्यानंतर आता पुढची स्टेप काय आपल्याला या अंशांशाची बेरीज करायची दोघांची. आता बघा, आता छेद समान असल्यामुळं आपल्याला एकच छेद घ्यायचा.
हा घ्या किंवा हा घ्या, सारखाच राहणार आहे, म्हणून छेद किती येईल? अठ्ठावीस. आता वीस आणि छप्पन यांची आपण बेरीज करणार आहोत. वीस अधिक छप्पन तर किती होईल मग? हा हा सहा, हा शहात्तर आलं आणि अठ्ठावीस आलं. आता बघा, ही आपली अपूर्णांकाची बेरीज. आता जर याला विचारलं संक्षिप्त करता येते, संक्षिप्त होईल का? होईल का? बघू आपण संक्षिप्त करू. अठ्याहत्तर भागिले सॉरी शहात्तर भागिले अठ्ठावीस. आता याला संक्षिप्त करता येते का? तुम्ही वहीवर मला करून दाखवा बरं फास्ट. याला जेव्हा वर अंश आणि छेदाच्या एकक स्थानी बघायचं, एकक स्थानी काय आहे? सहा आहे म्हणजे समसंख्या आहे. इथं आठ म्हणजे समसंख्या आहे.